नमस्कार, आज आपण कच्च्या केळ्याचे वेफर्स बघणार आहोत. त्यासाठी मी कच्ची केळी घेतली आहेत. एका वाटीत 2 चमचे मीठ घेतले, 1 चमचा हळद घेतली आहे व अर्धी वाटी पाणी टाकून हे व्यवस्थित हलवून घेणार आहे. मीठ व्यवस्थित हलवून घेऊया. केळांची साल काढून घेते. वेफर्ससाठी पूर्णतः कच्ची केळी घ्यायची असतात. तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात डायरेक्ट खिसून कच्ची केळी टाकणार आहेत. डायरेक्ट तेलातच खिसून टाकायची आहेत. व्यवस्थित हलवून घ्यायची. गॅस मिडियमवरच ठेवायचा आहे. व्यवस्थित तळून झाल्यावर त्यात आपण जे हळद मिठाचं पाणी केलं होतं ते टाकायचं आहे. केळी पूर्णतः होत आल्यावर हळद मिठाचं पाणी टाकल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं व वेफर्स खूप छान क्रंची होतात. हे पाणी टाकल्यावर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. असं पूर्णतः बुडबुडे कमी झाल्यावर वेफर्स काढून घ्यायचे आहेत. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी केलेले वेफर्स कधीही चांगले. पूर्ण सगळे वेफर्स तयार करून घेते.
वेपर्स खूप छान झालेत. तोडून दाखवते. तुम्हाला ही वेपर्सची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.